हाय, हॅलो, नमस्कार. मी माधुरी सोनटक्के तुमचं माझ्या चॅनलवर पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करते. कसे आहात सगळे? I hope सगळे ठीकच असणार. तर आज आहे 2 जून आणि आमच्या बाबाचा आहे आज बर्थडे. तर आम्ही बर्थडे सेलिब्रेशन करणार आहे. तर सर्वजण आता रेडी होणार आहे. तर तुम्हाला दाखवते कोण कशा पद्धतीने रेडी झाला आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू करा आणि बर्थडेमध्ये काय काय एन्जॉय करतो आम्ही, तर बघायला विसरू नका. बघा, ही आहे माझी तयारी आणि नंदीची पण तयारी रेडी आहे. तर आता आम्ही बाबाचा बर्थडे सेलिब्रेशन करणार आहोत. सोमूची तयारी बी झाली आणि सोमू गेम खेळू राहिली आहे ना. सोमू, काय करत आहे सोमू? अशा
एक बोट दे, एक बोट दे माझी. पंखा बंद कर, कूलर बंद.
हे बघा केक. Happy birthday.
पाप.
मा यानं बाबा केलं.
थांब, मी बाबा करतो त्याला बरोबर. दे इकडं. या नाही.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Baba, happy birthday to you. इकडे केकवाल्यानं आमच्या बाबाचं नाव बाबा केलं, तर आम्ही आता ते बाबा केलेलं आहे. तुम्ही बघू शकता, बाबा, हॅपी बर्थडे बाबा.
आणि मी.
आणि सोमू बाबापाशी रेडी आहे केक कापण्यासाठी. 60 वर्ष पूर्ण झाले, आजपासून 61 वर्ष चालू झालेलं आहे.
Baby, calm down, calm down.
मला बर्थडे लावते होता.
हो.
बर्थडे होता. मला
ऑफर चालू आहे.
काय?
ओके. नवीन टी-शर्ट घातली.
Happy birthday to you.
हो, लाव ते.
Happy birthday to you.
ते पण लावा म्हणजे बरं. आता तुला व्हिडिओ शूटिंग करताना सांगतो. ते तिनं अंगठी उचलली होती तिनं. लाव ना कोणतं बाईच्या बर्थडेला.
समूले गाडी कोणती पाहिजे? मला त्याने युट्यूब वर लावून दाखवली गाडी. त्याने गाडी कोणती पाहिजे?
बाबा तिच्या खुशी द्या म्हटलं बरोबर.
राहू दे, राहू दे. तशीच केली मी. आता हात लावला तर अजून सोडून टाकतो.
Welcome to lovely professional university.
परी घेणं लवकर वाढदिवस साजरा. बस राहू दे. जेवायला काय आहे पण आज?
थांब ना, बडबड नको करू, व्हिडिओ मध्ये बडबड.
घे ना मला बाबाला आता.
Happy birthday, Baba.
पडले.
आता केक कापू.
एकाच लावला तोच व्हिडिओ लावला याचा. बापरे. पैसे काय नाही देता परी पोरीच्या हातात द्यायला पाहिजे माया.
पैसे मला दे म्हणते. पैसे दे म्हणते मला हे पाय.
खतम, टाटा बाय बाय.
ते बसली काय तिथं, तिला बसवलं काय पैसे नाही दिले.
झालाय पण.
वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा बाबा. पाय तो काच लागल.
Happy birthday to you. Happy birthday to you.
आता तुम्ही जा तुम्ही जा नंदी मावशी.
चला, happy birthday to you.
Happy birthday, happy birthday, happy birthday to
टीका लाव.
गमकून तयारी नाही केली.
you. Happy birthday to
केक त्याने
माया गाडी नाही
you.
लावूच नका.
का गाडी.
हा पिऊचा बर्थडे आहे ना.
Happy birthday to you.
birthday. हे पिऊ पिऊ करू राहिला.
Happy birthday, happy birthday, happy
ये मग.
Sachin मामाला फोन लाव ना.
birthday to you.
Sachin
थांब थांब, केक कापून. Thank you.
चला केक कापा.
जा पण टीका लाव.
केक कापू का आपण?
Happy birthday to you.
परीचा ड्रेस मस्त घेतला. कितीचा आहे?
आज पहिलीच नाही.
Happy birthday to you.
Dress 2000चा.
बाबा,
200 रुपयाचा.
Happy birthday, happy birthday, happy
तू पण करते का?
बाबालाच लाव बरा.
birthday to you.
माय पोरगा बाय.
Happy birthday to you.
लहान होती आज
यो.
Happy birthday to
परीक्षा.
माचीस माचीस
you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you.
ते पाय, ते पाय लागते, ते पाय लागते बाय.
Pihu.
Thanks for exploring with Kids Crew.
किती चांगला दिसतो
For more videos, subscribe our channel or click on these links.
नाही म्हटलं, लहान होती परी ताट हात ताटी घे, ताट घ्यायला लागे असं.
थांब थांब, दुसरं लावते.
लावू याच्यात पाणी
त्यापेक्षा मोठी झाली.
आता स्वतः
आता केक खाणार.
जाना जाना जाना.
Happy birthday.
परी किडे लावून द्या आम्हाला. किडे लावून.
सोबत आली असती तर मॅडम.
परी किडे लावून दे.
सगळ्यांना दोघा दोघांना माहिती का हो, हे केलं असतं जोड्या असते तर तिघांच्या.
जाऊ दे ना तरी आपण आणू.
व्हिडिओ कॉल हे परी परी ती कॅन्डल.
गेले असते
परी तुम्ही इथं बसा कॅन्डल घेऊन, बाबा केक कापते.
थांब भैया.
बाबा इकडे पा, बाबा इकडे पा.
हे लावा लागते, हे लावा लागते.
हो.
नाही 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 नाही.
नाही होत लावून लागत ते.
हो काय?
परी
फोटो काढता दोन चार.
बाबा ते पकडा त्याचा हात.
करू.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Baba, happy birthday to you. गाणं म्हण नाही.
हा, त्याला घेतलं, तुम्ही घेऊन घ्या. दिलं त्याला.
आशू गाणं म्हणते. बार ये दिल आए, बार बार ये दिल आए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to Baba, happy birthday to.
No no.
थांब भैया, भैया, थांब, हळू.
यांना भात खाल्ली.
असू दे, एक एक जण.
ये मी नाच करतो.
बरोबर लावून.
चाल, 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 चाल.
बाबाले काय?
चला तुम्ही दोघं जण चला इकडे बरा.
असू.
इकडे भैया.
थांबा, दोघे जण चारा केक, दोघे जण केक चारा, फोटो काढू आपण. हा नाही.
Our channel or click on these links.
हा
घे परी.
आता
तुम्ही दोघं जण चारा.
जा.
हम्म.
है ना बाबा, मस्त आहे ना?
एक
फ्रेश.
बाबाला केक चारा.
हा ना?
एक नंबर आहे. थांबा, एक मिनिट.
मी बाहेर सांगतो.
या, अहो, फोटो काढू. ऐ, घे, घे.
डुबा डुबा. आता थांब, आई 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 थांबा.
थांब ना, ते आईले चालू दे. हे मी घेतलाय, मी घेतलाय. हात नाही, जास्त नाही करत.
बस, जास्ती नको.
असंच फोटो.
इकडे बघा.
येतो ना दुसरा.
Smile please.
माझा फोटो नाही घेतला. नाही, तू चाल ना बाबाले.
केक एक नंबर झाला.
हा कर ना.
अरे तिथून उठा परी, केक चालते.
ये ये मधुर ये.
थांब.
थांब ना, परी चालू द्या पहिले.
एक एक जण.
चारला तिनं.
नाही, चाल, चाल.
किती खाऊ?
इकडे बघ परा.
खाऊ नाही घेतलं.
काही नाही.
नाही, नाही, व्हिडिओ.
कसा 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 आहे केक?
अरे.
Whenever I had ice cream
cake एक नंबर आहे.
खराब.
or cold water, I would experience a sharp shooting sensation. So I just kept ignoring it.
एक एक नंबर आहे.
Even my hot chai was giving me the same amount
याच्यात पीस सापडला नाही.
थांबा आई, मी तुम्हाला सोबत जातो.
of discomfort.
हे घे, हे घे ना, दोन घे ना, काय होतं काना.
My dentist recommended Sensodyne. So now I can be completely carefree and sip my hot cup of tea.
घे नन्नी.
Video काढून राहिले खाऊन.
It really works.
या त्यांनी फोटो काढतो.
जा. जा ना तू जा.
थांब, फोटो काढता म्हणते.
थांबा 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 थांबा, फोटो नाही निघाला.
चालू दे.
खाऊ डोक्याला.
लागली बरे तुझ्या केसाला पाहिजे म्हणतात.
आहे.
काय नन्नी नन्नी जा ना बाबा चाल.
अहो, चालला ना.
घे नन्नी.
चालला ना मी.
मी पूर्ण केक खातो, पूर्ण केक खाते.
तू खाना.
ठीक आहे. आता राहू दे. आता कोणाला चालता?
दुबाले.
तुमच्या प्लेटवर.
हा, दे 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 दे. हा, तुमच्या बाजूला.
हो, घे ना.
केक खात आहे.
मीरा ब्रेड दिली.
पण तुला ब्रेडच आवडतं का?
मला नाही आवडत ब्रेड ब्रेड. हे घे.
हा.
केक साठी नाराज ताई, तरी केक खात आहे.
हा, ते घे.
हे बघ काय म्हणते अक्षय.
पिऊ, कसा आहे बाबा केक?
केक कसा आहे?
यमी.
हे घेऊन घे. हे वाला घेऊन घे.
चम्मच नको, राहू दे राहू दे राहू दे.
आणि
तुला नाही म्हटलं ना.
काय ओरडू राहिलं नुसतं?
इकडे पाहिजे बिलकुल मोबाईलचा आता बस झाला हा.
पायनॅपल.
हो? काय म्हणा माझ्याकडे पजो खा म्हणा.
ये.
चॉकलेट
ब्लॅक कलरची चॉकलेट पाहिजे.
तर अशा प्रकारे आम्ही बाबाचा बर्थडे सेलिब्रेट केला आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि अजूनपर्यंत जर आमच्या चॅनलला नवीन असणार तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.
नन्हे.
आता तुम्हाला वाटत.